आपण पाहत आहात Satyadarshan News.
शोले चित्रपटालाही टक्कर देणाऱ्या जय संतोषी माँ चित्रपटाचे निर्माते सतराम रोहरा यांचे निधन. हिंदी सिनेसृष्टीतील प्रसिद्ध चित्रपट निर्माते सतराम रोहरा यांचे निधन झाले आहे. त्यांनी वयाच्या 85व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. सतराम रोहरा यांची विशेष ओळख जय संतोषी माँ या चित्रपटातून झालेली आहे. जय संतोषी माँ हा चित्रपट बॉक्स ऑफिसवरील ब्लॉकबस्टर चित्रपट होता. या चित्रपटाने 1975ला रिलीज झालेल्या या चित्रपटाने शोले चित्रपटालाही टक्कर दिली. सोलापुरात प्रभात टाकीज येथे वर्षभर चित्रपट चालू होता. थिएटरसमोर देवीचे भक्त पूजा अर्चा करायचे. सतराम यांच्या निधनामुळे चित्रपटसृष्टीमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. सतराम यांच्या निधनाचे वृत्त पाहून फॅन्ससह बॉलिवूडमधील अनेक दिग्गज सेलिब्रिटींनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत सतराम यांना श्रद्धांजली वाहिली आहे. सतराम रोहरा यांचा जन्म 16 जून 1939 रोजी सिंध प्रांतात, आताचं पाकिस्तान, झाला आहे. भारताच्या फाळणीनंतर सतराम आपल्या कुटुंबासोबत मुंबईमध्ये शिफ्ट झाले. सतराम यांनी आपले उर्वरित शिक्षण मुंबईतूनच पूर्ण केले. सतराम रोहरा यांचा निर्माता म्हणून पहिला चित्रपट 1966मध्ये रिलीज झालेला सेरा डाकू हा चित्रपट होता. त्याचे रॉकी मेरा नामपासून अनेक चित्रपट हिट ठरले होते.